लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू आहे. सरकारी कार्यालय आणि सार्वजनिक ठिकाणी असलेल्या फलकांवरील राजकीय पक्षाचे राजकीय नेत्यांचे फोटो झाकण्यात आले, पण शेतीसाठी लागणाऱ्या रासायनिक खतांच्या पोत्यावर मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच भारतीय जनता पक्षाचे नाव असल्याचा आक्षेप nanded येथील शेतकरी नेते संतोष गव्हाणे यांनी घेतलाय.
भाजपा या पक्षाने म्हणजे डोकं लढून आचारसंहिता भंग केलेली आहे. त्यांना वाटते की मांजर डोळे लावून दूध पितंय तर कळत नाही, लोकांना दिसत नाही, पण असं नाही आहे, जनतेला कळतं. एक प्रधानमंत्री भारतीय जन उर्वरक परियोजना या नावाने त्यांनी बॅगावर खताच्या मोदीजींचा फोटो टाकून त्या बॅगावर छापलेला आहे आणि त्याची सर्रास आता विक्री होत आहे. एकीकडे आचारसंहिता लागलेली आहे. भारतीय जन परियोजना, भारतीय जन उर्वरक परियोजना म्हणजे भाजप असं एका सिरियलनं लिहून त्यांनी एक तर पक्षाचा प्रचार सुरू आहे आणि तिथं बाजूला मोदीजींचा फोटो आहे. एकदम आचारसंहिता भंग केलेली आहे.
आचारसंहितेचा भंग झाल्यावर कारवाई करणे अपेक्षित असताना एका पक्षाचा प्रत्यक्ष प्रचार होत असलेल्या या गोष्टींकडे निवडणूक विभाग का दुर्लक्ष करते, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
साधारण एखाद्या जर कोणी जर आचारसंहिता भंग केली तर अधिकारी ताबडतोब कोणाच्या गाडीवर नाव असलं, कुठं फोटो असला त्याच्यावर गुन्हे दाखल करतात, त्याची गाडी जप्त करतात. आता मोदीजींचा फोटो आणि डायरेक्ट भाजप लिहिलेलं आहे त्याच्यावर, भारतीय जन उर्वरक परियोजना असं सिरियलनं खाली लिहिलंय आणि एक साईडनं भाजपा बोल्ड केलंय. मग एवढं सरळ सरळ भाजपची जाहिरात आहे, मोदीजींचा फोटो आहे, मग अधिकारी निवडणूक आयोग कुठं आहे? आता म्हणजे निश्चितच ही आचारसंहितेची सांभाळणारी जी लोकं आहेत हे निश्चितच यांची आणि भाजपाची मिलीभगत आहे की काय असं वाटत आहे. तर याच्यावर आचारसंहितेचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू आंदोलन करू.
रासायनिक खतांच्या पोत्यांवर राजकीय नेत्यांचा फोटो लावून सरकारी पैशातून राजकीय पक्षाचा प्रचार केला जात असल्याची टीका केली जाते.
नरेंद्र मोदी सरकार, bjp सरकार म्हणण्यापेक्षा नरेंद्र मोदी सरकारच म्हणावं लागेल, कारण सरकारी खर्चावर जास्तीत जास्त BJPच्या किंवा सरकारच्या जाहिराती कशा करायच्या आणि स्वतःला कसं प्रोजेक्ट करायचं या माध्यमातून हे चालू आहे. आज जर आपण बघितलं तर लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, आचारसंहिता लागलेली आहे, पण आपण बघायला गेलं तर शेतकऱ्यांना जे काही खत पुरवठा होतो त्या खताच्या पोत्यावर सुद्धा नरेंद्र मोदीचा फोटो आहे. खताच्या दुकानाबाहेर जे काही मोठे फ्लेक्स लागलेले आहेत त्याच्यावर पण नरेंद्र मोदीचा फोटो आहे. प्रत्येक ठिकाणी स्वतःचा फोटो शासनाच्या खर्चावर करून शेतकऱ्यांना आणि इतर लोकांना त्या माध्यमातून प्रचार करायचा, नरेंद्र मोदीची छबी पोहोचवायची, हा BJPचा प्रयत्न चालू आहे.
आचारसंहितेचा भंग होऊ नये यासाठी उपाययोजना करण्याची मागणी प्रहार संघटनेचे शिवाजी पावडे यांनी केली आहे.
मुळात राजकीय लोकांचे खताच्या पोत्यावर फोटो असणं हे चुकीचं आहे आणि त्यातल्या त्यात देशाच्या मुख्य माणसाचा फोटो जर खताच्या पोत्यावर असेल तर ते एका प्रकारे निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेचा कुठेतरी भंग होतोय असं आम्हाला म्हणायचं आहे. आणि यासाठी माझे संबंधितांना सूचना आहे की त्या पोत्याला काळा कलर किंवा पिवळा, निळा, हिरवा कोणताही कलर लावा, पण जेणेकरून आचारसंहितेचा भंग होणार नाही.
या संदर्भात nanded जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांच्याशी आपण संपर्क साधला असता त्यांनी तुर्तास तरी याच्यावर काहीही प्रतिक्रिया देण्यास सध्याच्याला तरी नकार दिलेला आहे. मात्र या दरम्यान शेतकरी राजा मात्र वेगळ्याच अडचणीत सापडलेला पाहायला मिळतोय, कारण सर्वसामान्य नागरिकांनी जर आचारसंहितेचा भंग केला तर त्यांच्यावर निवडणूक आयोगाअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात येत असतात. मात्र या पद्धतीनं राजकीय नेत्यांचे थेट रासायनिक खतांच्या पोत्यांवर अथवा बियाणांवर ज्या पद्धतीनं भारतीय जनपरियोजनेअंतर्गत जे काही फोटो अधोरेखित आहेत त्या फोटो अधोरेखित असल्याकारणानं या लोकांवर सुद्धा आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात यावेत अशी मागणी nanded जिल्ह्यातील वेगवेगळ्या शेतकरी संघटना व शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. सर्वसामान्यांना एक न्याय व राजकीय नेत्यांना एक न्याय निवडणूक आयोग देत असल्याचं यावेळी आरोप सर्वसामान्य शेतकरी व शेतकरी संघटनेच्या नेत्यांनी केलेला आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, nanded.